नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला सगळेजण सायलीने बनवलेल्या तिळाचे लाडू आणि वड्यांचे कौतुक करतात, पण त्यांना माहीत नसतं की त्या वड्या सायलीने पाठवलेल्या आहेत. सर्वांना वाटतं की प्रियानेच त्या बनवल्या आहेत, कारण ती पद्धत प्रतिमाची असते. जर मी बनवल्या सांगितलं तर रेसिपी विचारतील आणि शांत राहिले तर प्रतिमाला फोन करून तिचं कौतुक करायला लागतील. तितक्यात विमल स्वतः बोलते की मी प्रसादाला कल्पनाने बनवलेले लाडू ठेवले होते. तेव्हा कल्पना सांगते की मी वड्या बनवलेल्याच नाहीत. यावर अर्जुन सांगतो की या वड्या घरातल्या कोणीच बनवलेल्या नाहीत, कारण या वड्या माझ्या बायकोने पाठवल्या आहेत. सायलीने बनवलेले पदार्थ आपण खातोय हे समजता सर्वजण लगेचच ते खायचं थांबवतात. मात्र विमल फक्त विमल मात्र ते आवडीने खाते. सगळेजण अर्जुनला ओरडू लागतात की पाठवणारी निर्लज्ज आणि ते घेऊन येणारा पण निर्लज्ज, हे खाण्यापेक्षा आम्ही विष तरी खाल्लं असतं. अर्जुनला सर्वांच्या बोलण्याचं वाईट वाटतं, पण तो सगळ्यांना प्रॉमिस करतो की एक ना एक दिवस मी सायलीला या घरात घेऊन येईन, तेव्हा तुम्ही तिचं गोड बोलूनच स्वागत कराल. अर्जुन सायलीने बनवलेले पदार्थ स्वतः खायचं ठरवतो. प्रियाचा तीळपापड होत असतो. दुसरीकडे सायली अर्जुन एकमेकांच्या आठवणीत हरवलेले असतात. सकाळी जेव्हा सायली भाजी आणायला बाहेर पडत असते तेव्हा मधुभाऊ तिला अडवतात आणि सांगतात की कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जायची गरज नाही, यापुढे तू घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही. तुला जे काही सामान लागेल ते मी आणि कुसुम आणून देऊ. त्या अर्जुन सुभेदारशी यापुढे बोलायचं नाही, कारण तो इथे यायच्या संधीच शोधत असतो. त्यामुळे तुला आता बाहेर पडायला बंदी. मधुभाऊंनी घातलेले निर्बंध ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं, पण ती त्यांचा शब्द मोडत नाही. कुसुम मधुभाऊंना समजवण्याचा प्रयत्न करते की सायली आता मोठी झाली आहे, तुम्ही आता तिला असं घरात डांबून ठेवू शकत नाही. ती तुमच्या शब्दाबाहेर नाही म्हणून तुम्ही तिच्यावर असे निर्बंध लादत आहात. यावर मधुभाऊ उलट तिला तिलाच सुरुवातीला म्हणतात की मी जे काही करतोय ते तिच्या चांगल्यासाठीच करतोय. तिने आणि अर्जुनने एकमेकांना न भेटणं चांगलं आहे. दुसरीकडे अर्जुन सायलीला भेटण्यासाठी उतावीळ झालेला असतो. तो इतका तयारी करतो की चैतन्य त्याची फार मजा घेतो. चाळीमध्ये गेल्यावर बराच वेळ होतो पण सायली बाहेर येत नाही. अर्जुन तिच्या आतुरतेने वाट पाहत असतो. मात्र सायलीऐवजी मधुभाऊच बाहेर येतात. मधुभाऊंना पाहताच अर्जुन लपायचा प्रयत्न करतो, पण ते त्याला सुनवूनच पुढे जातात. तरीही अर्जुन सायलीची वाट बघत बसतो. दुसरीकडे प्रिया सगळ्यांसमोर गुणी मुलगी असल्याचं नाटक करत असते. प्रिया आपली एवढी काळजी घेते हे पाहून सगळ्यांनाच फार बरं वाटतं. तोच फायदा घेत प्रिया सगळ्यांच्या मनात अर्जुनबद्दल राग निर्माण करत असते. आपण एवढा त्याच्याशी चांगलं वागतो पण तो आपल्याकडे साधा बघत पण नाही. मी त्याच्यावर इतकं प्रेम का करते, त्याला माझी काहीच पडलेली नाही. तेव्हा सगळेजण तिचं सांत्वन करू लागतात.